बागणीत राज्यमंत्री सदाभाऊ आणि आमदार शिंदे यांच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार संभाजी कचरे वरचढ ठरले आहेत. आष्ट्यामधील बागणी मतदारसंघात मंत्रीपुत्र सागर खोत आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे यांचे पुत्र वैभव शिंदे या निवडणुकीत उभे होते. पण याच निवडणुकीत जयंत पाटलांचे खंदे समर्थक संभाजी कचरे हेही बंडखोरी करत निवडणूक लढवत होते. याच मतदारसंघात अगदी खालच्या स्तराला जाऊन आरोप प्रत्यारोप या नेत्यांनी सुरू केले होते, तर काही नेत्यांनी पैसे वाटण्याचाही प्रयत्न केला होता. राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार संभाजी कचरे बागणी गटातून विजयी झाले आहेत. जयंत पाटील यांच्याकडूनच राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम घेण्यात आला आहे.